मित्रांनो, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपण वेगवेगळ्या रेसिपी दरवेळी दाखवत असतो. तर आज आपण श्रीक्षेत्र नृसिंहवाडी इथे आलेलो आहोत आणि या नृसिंहवाडीमध्ये तुम्हाला ऐकून देखील माहिती असेल तर कंदी पेढे खूप फेमस आहेत, तसेच बासुंदी देखील खूप फेमस आहे. श्रीकृष्ण दुग्धालय नावाचं वाडीमध्ये एक दुकान आहे, तर तिथं आपण कंदी पेढे कसे तयार होतात, त्यामध्ये काय काय पदार्थ घातले जातात आणि किती वेळ लागतो करायला, त्याच्यामागे किती कष्ट आहे ते, किंवा परंपरागत काही पद्धती आहेत त्या तयार करतानाच्या, तर ते पूर्ण आपण रेसिपी आज बघणार आहे. आणि सुमित गवळी आज आपल्याला मालक आहेत दुकानाचे, तर ते आपल्याला पूर्ण रेसिपी दाखवतील. तर चला एकदा बघूयात आपण रेसिपी कशी तयार होते ते.
नरसिंहवाडीमध्ये तुम्ही आता आहात. आपण करणार आहे की नरसिंहवाडीचे स्पेशल कंदी पेढा.
ओके.
त्यापासून सुरुवात करायची आहे आता आपल्याला. पहिला मी घेत आहे हा खवा, दुधापासून बनलेला खवा आहे.
ओके.
आणि त्यानंतर आपण खव्यात घालायसाठी साखर आहे, वेलदोडे आहेत आणि म्हशीचं तूप आहे.
ओके. ओके. बरं, ही साखर साधारण किती किलो आहे?
साधारण ही किलोच्या ह्याच्याप्रमाणे एक 50 ग्राम साखर आम्ही घेतलेली आहे किलोच्या ह्याच्याप्रमाणे.
बरं, ओके. आणि खवा किती आहे?
खवा एक 5 किलो खवा आहे.
5 किलोला किती साखर लागेल?
साधारण एक 1.25 किलो साखर लागेल.
1.25 किलो. आणि हे तूप पण आहे, ते किती प्रमाणात घेतलं आहे?
नाही, तूप एक 100 ग्रॅम घेतलेलं आहे.
आणि वेलची आहे थोडी.
वेलची थोडी. हां,
हे जे खवा आहे तो कुठून तुम्ही मागवताय की काय कसं?
हा आम्ही स्वतः करतो.
बरं.
हा साधारण खवा करायला कमीत कमी 7 ते 8 तास लागतात.
8 तास लागतात.
हां, हा फक्त म्हशीच्या दुधापासून केलेला खवा आहे.
ओके. बरं.
त्यामुळं हे जे पेढे, खवा चांगला असला तर पेढेसुद्धा मनाला खूप चांगले होतात.
बरं.
आणि खव्याची थिकनेसपणा जर तुम्हाला वाढवायची असेल आणि पेढा जर चांगला स्मूथ करायचा असेल तर तुम्हाला म्हशीच्या दुधाचं चांगलं कणिक असलेलं, चांगलं कस असलेलंच दूध घ्यायला लागेल तुम्हाला.
हां हां, कसं बरं, किती फॅटचं दूध लागतं त्याचं?
हां, साधारण 8 फॅट ते 8.5चं फॅटचंच दूध तुम्हाला नाही नाही पाश्चराइज्ड दुधाचं तुम्हाला खवा जो असतो तो चांगला होत नाही.
पिशवीच्या दुधाचं चालणार नाही, कारण पाच फॅट. हां,
तुम्हाला चांगलं लूज दूध जे डायरेक्ट डेअरीपासून इम्पोर्ट करूनच तुम्हाला खवा करायला लागेल.
ओके.
सांगितल्याप्रमाणे आपण हे सगळं प्रोडक्ट घेतलेले आहेत, खवा, साखर, वेलची आणि तूप. आता आम्ही खव्याची प्रोसेसिंग चालू करणार आहे.
हा खवा आता काढून घेतलेला आहे कढईमध्ये. हा खवा पहिल्यांदा मोकळा करून घेणं गरजेचं आहे. तर ही साखर आता ॲड केली जाते. साखर ॲड करून घेतलेली आहे. साधारण मंद आचेवरती गॅस ठेवला आहे आणि हे सगळे जिन्नस आता गरम करून घेतले जाते. सुमित, रेग्युलर कुठला पेढा आपल्याकडे मिळतो?
रेग्युलर आपल्याकडे कायम भाजका पेढा असतो, कंदी पेढा असतो.
भास्कर. ओके.
त्यानंतर आम्ही मँगोच्या सीझनला, आंब्याच्या सीझनला आंबा पेढा असतो, चॉकलेट पेढा असतो, त्यानंतर केशर पेढा असतो. असे 3 प्रकार आहेत. ते प्रत्येकी वेगवेगळ्या सीझनला आम्ही लोकांना जशा मागण्या आहेत त्या पद्धतीने करून देत असतो.
तर मित्रांनो बघू शकता इथं साखर हळूहळू मेल्ट व्हायला लागली आता खव्यामध्ये आणि हा खवा थोडासा पातळ व्हायला लागला आता. तर खवा आता टाकून 10 ते 15 मिनिटं झालेत आणि पुरेसा पातळ झाला आहे. तर ह्या खव्यामध्ये आता तूप ॲड केलं जाईल. ह्या खव्यामध्ये आता हे म्हशीचं तूप ॲड केलं जाते.
तर सुमित, आता अर्धा तास आपण खव्याची भाजणी करतोय आणि खवा असा छानसा पातळ झालेला आहे.
हा पूर्णपणे व्यवस्थित भाजून घेतला पाहिजे, तरच ते चांगल्या प्रकारे पेढे तयार होतात.
बर, भाजणी पूर्ण व्यवस्थित व्हायला पाहिजे.
पूर्ण व्यवस्थित भाजणी.
साधारण आपल्याला किती वेळ लागतो?
भाजणी पूर्ण व्हायला कमीत कमी 2 तास तरी त्याला पाहिजे. जर भाजणी कमी केली तर तो पेढा लवकर खराब होऊन जातो आणि भाजणी चांगली केली तर तुम्ही साधारण व्यवस्थित 7 ते 8 दिवस व्यवस्थित पेढा जरी ठेवला तरी त्याला काही होणार नाही.
1-2 तास. अच्छा. हां हां, म्हणजे पाण्याचा अंश त्यातला उडून गेला पाहिजे.
हा, पूर्णपणे उडून गेला पाहिजे पाण्याच्या अंश आणि पूर्ण भाजणी झाला पाहिजे, पूर्ण कट्स व्हायला पाहिजे चांगला, तरच तो पेढा चांगला राहतो आणि पेढा चांगला लागतो टेस्टला.
ओके. सुमित, आता ह्या दादांनी बघितलं हातात मध्ये लाकडाचं एक काहीतरी घेतलेलं आहे गोट्यासाठी.
हा, याला मराठीत मुस्ता म्हणतात.
हे काय आहे? मुस्ता म्हणतात त्याला.
मुस्ता.
ओके.
हा,
तर हेच का घेतलं जातं? स्टीलचं पण चाललं असेल ना, का का घेतलं जातं हे?
स्टीलचं म्हणजे काय की ते लोखंड आणि हा लाकूड यापासून खव्याची चांगली गोठणी होती आणि ज्यापर्यंत पेढ्याला जे टेस्ट येतं ते लाकडामुळेच येतं, स्टीलच्या आणि ह्याच्यामुळं येऊ शकत नाही.
हां, बरं. मित्रांनो, हा जो मुस्ता आहे त्याचा पुढचा भाग असा चपटा दिसतोय आणि त्या चपट्या भागामुळे कढईमध्ये तो खवा जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे घोटता येतोय. जरा तर मित्रांनो, हा जो मुस्ता आहे तो आंब्याच्या लाकडापासून बनवला असं मला समजलं. तर त्या आंब्याच्या लाकडामुळं खूप छान चव अशी उतरते पेढ्यामध्ये. मग अशी चर्चा करताना दादांनी सांगितलं आम्हाला की लोखंडाचीच कढई वापरली जाते, कारण आवश्यक घटक जे आहेत लोखंडाचे ते आपल्या शरीराला आवश्यक असतात, ते ह्या घोटणीमुळे त्या पेढ्यामध्ये उतरतात आणि तो पेढा चवीबरोबरच एक पोषक घटक देखील आपल्याला त्या पेढ्यामुळे मिळतात. मग तर ही अशी कढई बघा तुम्ही, पूर्ण लोखंडी कढई आहे. तर सुमित, मगाशी आपण एक रवी दाखवला काकांनी, तो जवळजवळ 2-3 पिढ्यापूर्वीच आहे.
हा, होय होय.
तर हे कढई देखील तशीच जुनी आहे काय?
हो, कढई ही आमच्या आजोबांपासून आहे.
सुमित, तुम्ही व्यवसायानं आणि हे गवळी आहे, आडनाव पण तुमचं गवळी आहे.
गवळी गवळी गवळीच.
तर गाई म्हशी काय किती होत्या आपल्या काय पूर्वी?
पहिला साधारण पंजोबा आजोबा असायचे त्यावेळी जवळजवळ एक 100वर म्हशी असायच्या. हा, म्हशी होत्या.
100वर म्हशी होत्या. बर
शाहू महाराजांनी आम्हाला 5 एकर कुरण दिलेलं आहे. शाहू महाराजांनी आमच्या पंजोबा आमचे पैलवान होते, तर ते पैलवान कुस्ती जिंकल्यामुळं शाहू महाराजांनी बक्षीसपत्र म्हणून आमच्या आजोबांना 5 एकर कुरण दिलेलं आहे.
बर बर बर.
त्यापासूनच आमची पिढी त्या कुरण चालू आहे गवळी व्यवसाय आमचा.
ओके. लहान मुलांना पेढा आवडतोय आणि तुमच्या लहानपणी तर तुम्ही पेढ्यातच होता.
होय होय. <laughs>
<laughs> तर पेढे वगैरे काय खात होता का नाही लहानपणी?
हां, तसं मला ताक खूप आवडायचं. तरी पण आवडतो, पण ताक खूप आवडायचं मला पहिला.
ताक आवडायचं. बरं.
नरसिंहवाडीमध्ये आमच्या इथं माधुकरी वाढायची एक पद्धत होती, माधुकरी.
मधुकरी.
तर आमचे आजी आजोबा कोणीही जरी 12च्या सुमारास आले तर ते माधुकरी वाढायचे, ताक वाढायचे, जेवण हे वाढायचं.
बरं.
पण ताक आम्हाला खूप आवडायचं मला.
हां.
आणि ताक आम्ही खूप माधुकरीला पहिला ताकच द्यायचं जास्तीत जास्त पहिल्या लोकांना.
मधुकरी ताक दिलं जायचं.
ताक ताक दिलं जात होतं.
अच्छा, अच्छा.
आता सुद्धा ती पिढ्यानपिढ्या आम्ही ती आमच्या पंजोबांपासून आजोबांपासून ती आम्ही टिकवलेली आहे की कोणी माधुगिरी मागायला आलं की आम्ही ताक हे देतोच.
अच्छा. म्हणजे पूर्वीपासून जपलेली परंपरा तुम्हीही चालवलेली आहे.
हां, त्याला परत पाठवत नाही आम्ही. परंपरा चालवलेली आहे, चालवलेली.
Okay, okay. घट्टसर असं खवा जो आहे तो भाजला गेला आणि कलर त्याचा डार्क होत चालला आहे. तुम्ही बघितला असेल. मग अशी थोडासा व्हाईट होता, पण आता हा आपण ऑरेंज कलरकडे चाललेला आहे खवा. त्याला अशी खव्याला आता छानशी उकळी यायला लागली.
लाकूड ज्यावेळी मोठे मोठे म्हणजे ट्रक यायचे, तर ते एकदा काय झालं, असंच एकदा ट्रक आलेला आणि आम्ही दूध उकळी मारायला ठेवलेलं खवा करायला, तर त्यात चुकून एक चंदनचं लाकूडसुद्धा आलेलं होतं आणि ते पूर्ण सगळीकडे चंदनचा वास सुटला.
हां. हां. बरं, बरं.
नंतर कळालं की ते चंदन त्या लाकूडमध्ये मिक्स झालेलं आहे, लदनाचं लाकूड आलेलं होतं.
चंदनाचं लाकूड जळालं. Okay, okay, okay.
1900 माझ्यामते ते एक 95-96ची घटना आहे.
हां, हां. लहानपणी अशा बऱ्याच मजेशीर आठवणी असतात.
होय,
तुमची फॅमिली एकत्रच होती काय?
पूर्ण फॅमिली एकत्र
हां, तेव्हा सगळे काम एकत्रच व्हायचं.
एकत्र करायचं एकत्र.
मजा येत असेल लहानपणी.
हो, खूप मजा यायची. पहिला पेढे करायचे आम्हाला जास्त. आम्ही लहान असताना आम्ही जवळ जायचोच नाही, कारण का लाकडाच असल्यामुळं कायम घाबरायचो आम्ही. जाळ खूप होता, तर आम्ही त्या कोळशापासून खेळायचो भरपूर.
हां. कोळशात खेळायचा. हां.
हां, कोळशाचं भरपूर खेळायचो. ते जे चित्र काढणे, हे काढणे, ते जास्त आवडायचं आम्हाला, स्केचेस करायला.
हां. हां, हां, हां. तर मित्रांनो, वृत्तीनं म्हणजे व्यवसायानं जरी गवळी असले तरी पण वृत्तीनं कलाकार आहे माणूस.
हां.
कारण फोटोग्राफी ग्रुपमुळेच आमचा ओळख झाली होती. खूप चांगले फोटोग्राफी पण. <laughs> तर आता खव्याला दादा अजून किती किती वेळ लागेल तरी?
तरी साधारण आता बघा, अजून एक अर्धा तास तरी पूर्ण प्रोसेसिंग व्हायला अर्धा ते पाऊण तास तरी लागेल.
अर्धा ते पाऊण तास.
आपलं शिक्षण किती झाले?
माझं BCom पूर्ण आहे मी.
BCom पूर्ण झाले.
पूर्ण.
मग तुम्ही BCom पूर्ण झाल्यानंतर बाहेरसुद्धा जॉब तुम्ही चांगले मिळाले असे तुम्ही प्रयत्न केला असेल, पण तसं काय डोक्यात होतं का तुमच्या जॉब करायचं की?
नाही, तसं मला लहानपणीपासून व्यवसाय हा करायची खूप आवड होती.
बरं.
हां, पहिला कसं आवड होती तशी मला MBA करायचे, पण नाही जमलं ते.
हां. बरं.
पण मला आता मला हा शिक्षण थोडं कमी आहे, पण मला ह्या बिझनेस वाढवायचा आहे पुढे भरपूर चांगल्या पद्धतीने.
ओके. म्हणजे पूर्वीपासून तुम्हाला बिझनेसमध्ये रस होता.
हो, रस होता, रस होता भरपूर.
ओके.
मला आपली आता हळूहळू प्रोसिडिंग म्हणजे वाढवतो आता आम्ही. पहिला जास्त करत नव्हतो, पण आता हळूहळू एक्सपोर्ट पण चालू करतोय आपण थोडं थोडं.
एक्सपोर्टचं पण चालू केलेलं आहे.
हो, एक्सपोर्ट चालू करायचं आपण.
ओके. सुमित, आपला माल कुठेपर्यंत कुठे कुठे जातोय आता?
आता सध्या आमचा कराड आहे, सातारा आहे, त्यानंतर वाईमध्ये जातो, परत पुढे पुण्यात जातो, महाबळेश्वर आहे, परत नाशिकला आहे, इंदोरपर्यंत आमचा माल जातो आता.
ओके. बरं. सगळ्यात जास्त बासुंदीचा फ्लेवर कुठला आवडतो तुम्हाला? तुम्हाला स्वतःला कुठला आवडतो?
मला प्लेन बासुंदी खूप आवडते.
प्लेन बासुंदीचा आवडते.
हो, फक्त प्लेन.
आणि कुठले कुठले फ्लेवर आहेत आपल्यामध्ये?
बासुंदीमध्ये सीताफळ रबडी आहे, अंजीर रबडी आहे, गुलकंद रबडी आहे, परत केशरी म्हणून बासुंदी येते ती आहे.
बरं.
पण मला खूप आवडते ती प्लेन साधी.
साधे आवडते.
हां,
जसे पेढ्यामध्ये प्रकार आहेत, वेगवेगळे फ्लेवर आहेत, तसे बासुंदीमध्ये देखील फ्लेवर आहेत.
हां, फ्लेवर.
ओके.
मला पुरी आणि बासुंदी ही खूप आवडते.
पुरी आणि बासुंदी.
फक्त पुरी आणि बासुंदी.
ओके. कलर पूर्ण आता ऑरेंजकडे झुकला आहे आणि पेढे बांधणीसाठी बहुतेक आता हा खवा तयार झाला आहे ना?
हा आता खवा पूर्णपणे भाजून झालेला आहे आणि तो पूर्ण प्रोसेसिंगमध्ये पूर्ण झालेला आहे.
ओके.
तो आता चाचणी अगदी व्यवस्थित झालेली आहे.
ओके.
पेढे तयारासाठी हा खवा तयार झालेला आहे. आता पूर्ण बांधू शकतो आपण.
पेढे आता बांधू शकतो आपण.
हा पहिला गार करून घ्यायचा आपण, पूर्ण गार करून त्याची परत पुन्हा एकदा एकजीव करायचा पूर्ण मुस्त्यानं आणि त्यानंतर पुढची प्रोसेसिंग करून घ्यायची पेढ्याची.
बरं. Okay okay. तर मित्रांनो, आता हा खवा पूर्ण तयार झालेला आहे आणि हा गार करून ह्याचे पेढे केले जातील आता. वेलदोडे कधी टाकते त्याच्या ह्यात?
वेलदोडे आता गॅस बंद झाल्यावर अगोदर तर आता खवा पूर्ण आटवून झालेला आहे पूर्ण.
ओके. यस. ओके.
आता थोडं आम्ही त्यात वरनं वेलदोडे आणि जायफळ थोडे घालतो.
ओके. तर खवा भाजून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी वेलदोडे ॲड करून आता हा पुन्हा एकदा खवा हलवून घेतला जातो. तर हा खवा पूर्ण भाजून झाला आहे आणि सगळ्यात शेवटी आता ह्यामध्ये वेलदोडे ॲड केलेले आहेत.
तर ह्या वेलदोड्यांमुळं पेढ्याचा फ्लेवर खूप छान येतो आहे.
ऑर्डर.
तर असं मी इथे खूपच कष्टाचं काम दिसतंय. मगाशी आता आपण बऱ्याच वेळ उभारलो आहे. तर किती वेळ काम केलं जातं हे असं?
साधारण डेली आमच्या एक दोन बॅच तयार होतात, सकाळी आणि दुपारनंतर एक बॅच.
2 बॅच तर. बरं.
साधारण एक बॅच एक 10 ते 10 किलो प्लस 10 प्लस 20 असं 20 किलो तयार होतात दिवसभरात.
20 किलो दिवसभरात.
जशी ऑर्डर जास्त येईल तसे आम्ही बॅचेस वाढवतो परत आणि खवासुद्धा ॲड करत जातो जास्त.
दिवसभर. हां. बरं बरं बरं. हे दिवसभर हे चालूच असतं काम.
हो.
ओके. खूप खमंग आता सुगंध यायला लागला आहे पेढ्याचा. प्रोसेस ही पूर्ण झालेली आहे. आता हा खवा थंड केल्यासाठी काढून घेतला जाईल आणि थंड झाल्यानंतर पेढ्यांची बांधणी होईल. हा वेगळ्या भांड्यात आता खवा काढून घेतला जातो. हे पेढे आता दादा तयार करतात असे, आणि हे पेढे तयार झाल्यानंतर ह्याच्यावरती आपल्या ब्रँडचा स्टॅम्प मारला जाईल. तर हे हाताच्या साह्याने असे गोल गोल करतात पेढे. वा. तर अशा पद्धतीनं त्या पेढ्यावरती स्टॅम्प मारला जातो. बरोबर. तर हा झाला श्रीकृष्ण कंदी पेढा तयार.
कंदी पेढा आणि हा आहे आपला बाचका पेढा.
ओके.
अच्छा, श्रीकृष्ण लिहिला तो भाजका पेढा आहे ना?
बाचका पेढा
ओके.
मला तुमची बासुंदी पण
एक बासुंदी.
बासुंदी कशी दादा?
बासुंदी 130 रुपये अर्धा किलो, 65 रुपये पाव किलो. नरसिंहवाडीचा आमचा स्पेशल कंदी पेढा हा नक्कीच एकदा टेस्ट करून बघा.